नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा उषा फॅशनमध्ये आपल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला फोर टक्सचं ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग पाहायचं आहे. तर हा जो ब्लाऊज आहे तो अडोतीस छातीच्या मापाचा आहे. तर आपल्याला मापे जे आहे ती डायरेक्ट ब्लाऊजवरून मापे घेऊन पीस पीस जे आहे याच्यावर डायरेक्ट कटिंग करायचं आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप कुठेच करू नका, जेणेकरून छोटे छोटे जी माहिती सांगत असते ती तुम्हाला व्यवस्थित समजण्यासाठी. अगोदर आपल्याला नेहमीप्रमाणे काय करायचं आहे की आपल्याला ज्या साईडने तुम्ही याला बटन लावलेले आहेत पाहू शकता, बटनची जी साईड असते ती सोडून आपल्याला ज्या साईडने काजी केलेले असतात त्या साईडने आपल्याला छातीचा भाग जो आहे तो मोजून घ्यायचा आहे. तर एकदम आपल्याला गळ्याचा गोट जो आहे किंवा काजीचा एकदम टोक जे आहे तिथून आपल्याला बाही जॉईंट केलेली आहे तिथपर्यंत व्यवस्थित असा टेप ठेवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता जिथे आपली बाहीची जॉईंट आलेला आहे तिथपर्यंत मोजून घ्यायचं आहे. तर हे साडेनऊ भरत आहे, तर साडेनऊ म्हणजे अडोतीस छातीचं माप आहे. तर आपल्याला हा साडेनऊ मध्ये आपल्याला दोन इंच मिळून घ्यायचा आहे मार्जिनसाठी. तर हे आपल्याला घडी टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला उंची घ्यायची आहे. तर हे पहा, अशा प्रकारे उंची घ्यायची आहे. जिथे आपलं शोल्डर आहे शोल्डरपासून कमरेपर्यंत व्यवस्थित अशी उंची मोजून घ्यायची आहे. तर तयार तेरा आहे, तर आपल्याला एक इंच वाढून घ्यायचं आहे, चौदाची उंची टाकून घ्यायची आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे हे पहा, अशा प्रकारे मी सिंगल फोल्ड करून घेतलेला आहे, डबल फोल्ड केलेलं नाही, कारण आपल्याला इकडच्या साईडने बाहीची कटिंग करायची आहे त्यासाठी. तर हा जो आहे तो असा फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे आपली बाही जी आहे ती आरामशीर इकडच्या साईडने बसू शकते. तर ही घडी जी आहे ती मी टोटल घडी साडे अकराची मारलेली आहे, पाहू शकता नऊ हे साडेनऊ, तिथून आपल्याला दोन इंच मार्जिनसाठी. तर हे साडे अकराची घडी आहे. आपल्याला उंची जी आहे ती या साईडने टाकून घ्यायची आहे. तयार तेरा आहे तर एक इंच मिळून चौदाची उंची टाकून घ्यायची आहे. तसंच आपल्याला या साईडने ही चौदाची उंची टाकून घ्यायची आहे आणि सरळ लाईन मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण हा सरळ लाईन मारून घेतलेले आहे. पुढच्या साईडला काय करायचं आहे, पुढचं जे माप आहे ते आपल्याला नंतर इकडच्या साईडने वाढून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपल्याला पुढचा भाग जो आहे तो नंतर टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला अडोतीस छातीच्या मापाचं शोल्डर टाकायचं आहे पावणे सहा, तसंच मोंढाही टाकायचा आहे आपल्याला पावणे सहा. त्या साईड ह्या साईडनेही आपल्याला पावणे सहाचाच टाकायचा आहे. कमरेच्या साईडने अर्धा इंच आतमध्ये घ्यायचा आहे फिटिंगसाठी. हे पहा, अशा प्रकारे. नंतर आपल्याला हा जो भाग आहे तो किती आलेला आहे हे चेक करायचा आहे, तर पावणे सहा आलेला आहे. तसंच हाही आपला पावणे सहाचा आलेला आहे का चेक करायचा आहे, तर परफेक्ट पावणे सहाचा आलेला आहे. आता आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे.
हे पहा, असा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. बॅक साईडच्या गळ्याची खोली घ्यायची आहे, म्हणजे मोंड्याची खोली घ्यायची आहे आपल्याला. हा जो आहे तो म्हणजे वयस्कर महिलांचा ब्लाऊज आहे, पाहू शकता. हा जो आहे तो वयस्कर महिलांचा ब्लाऊज आहे. तर आपल्याला बॅक साईडची उंची जी आहे ती अगोदर मोजून घ्यायची आहे. तयार उंची किती आहे ते अशा प्रकारे ठेवून घ्यायची आहे. मध्ये जो सेंटर आहे आपला, हा पहा पाठीमागलचा सेंटर जे आहे तो सेंटर पासून अशी गळ्याची उंची मोजून घ्यायची आहे. आहे तिथे मार्क करायचा आहे. तिथून वरती आपल्याला पावणे एक वर मार्किंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर गळा रुंदी किती घेतलेली आहे आपण, अडीच घेतलेले आहे. तसंच आपल्याला या साईडने हे अडीच घ्यायचं आहे. आता इथं आपला मोंड्या खोली जी आहे ती घ्यायची आहे आपल्याला सव्वा एक, पावणे सहाचा मध्य करायचा आहे. असा टेप दुमडवून घ्यायचा आहे आणि पावणे सहाचा मध्य काढून घे काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग जो आहे साडेनऊ तिथे मार्क करायचा आहे. तर आपण हा छातीचा चौथा भाग टाकून घेतलेला आहे साडेनऊ. आता इथून आपल्याला बॅक साईडचा मोंड्याचा जो आकार आहे तो टाकून घ्यायचा आहे. गोल आकार जो आहे तर या पॉइंटला आणि या पॉइंटला मिळून घ्यायचा आहे, अशा प्रकारे मिळवायचा आहे. आता आपण हा पाठीचा गळ्याची उंची जी आहे ती टाकून घ्यायची आहे. तर हे पहा सात आलेला आहे. तर अशा रीतीने आता आपण याला गोल राऊंड मारून घेऊ. तर हे आपण आता कट करून घ्यायचं आहे. हे पहा, हा जो पाठीचा पार्ट आहे तो तयार झालेला आहे, साईडला ठेवून द्यायचा आहे. आता आपल्याला पुढच्या पार्टसाठी काय करायचं आहे, एक इंच पुढं सरकवून घ्यायचा आहे कपडा. आपण हे अगोदर किती घेतलं होतं, साडे अकरा घेतलं होतं. आता एक इंच आपण वाढवल्याच्या नंतर टोटल आपल्याला हे किती होणार आहे, साडे बारा. तर हे पहा साडेबारावर आपलं परफेक्ट आलेलं आहे. आता पुढची उंची आपण टाकून घ्यायची आहे साडे चौदा. आपण पाठीमागीलची उंची किती घेतलेली होती, तयार तेरा होती, तर आपण चौदा टाकून घेतलेली होती. तर आता आपल्याला पुढच्या पार्टसाठी साडे चौदा टाकून घ्यायचे आहे, कारण आपल्याला क्रॉसपट्टी जी आहे ती काढायची असती त्याच्यामुळे. त्यानंतर गळा रुंदी घ्यायचा आहे आपल्याला अडीच, टोटल शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला पावणे सहा, जसं आपण पाठीमागलचं घेतलं होतं तसंच. मोंडा उंचीही घ्यायची आहे आपल्याला पावणे सहा, या साईडने आता आपला हा छातीचा चौथा भाग किती आहे, साडेनऊ. साडेनऊ वर एक मार्क करायचा आहे आणि पुढे आपल्याला दोन इंच मार्जिनसाठी आपला पहिला किती होता, साडे अकराचा जो पॉईंट होता तोच घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा अशा प्रकारे हे घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो भाग आहे तो आपला पावणे सहाचा आहे का हे चेक करायचा आहे. तर चेक करायचा आहे ते परफेक्ट. तर थोडासा हा आतमध्ये आला होता, आता आपण परफेक्ट करून घेतला आहे. तसंच या साईडनेही पावणे सहाचा करायचा आहे आणि हा सरळ रेषेत आखून घ्यायचा आहे. अशा प्रकारे छोटे छोटे जी गोष्टी आहेत ती तुम्ही लक्ष देऊन पाहायचं आहे. तर पावणे सहा आलं पाहिजे, तर इथं पावणे सहा आलेलं आहे पाहू शकतात. तसंच आपल्याला पुढच्या मोंड्याची खोली घ्यायची आहे पावणे एक. किती घ्यायची आहे, पावणे एक. त्यानंतर पुढच्या गळ्याची उंची मोजून घ्यायची आहे ब्लाऊजवरून. तर हे पहा अशा प्रकारे हा जो पॉईंट आहे तुमचा हे चेक करायचा आहे. सरळमध्ये असं लाईन करून घ्यायचे आहे, तुम्हाला समजत नसेल तर, आणि हा पॉईंट व्यवस्थित असा उंचीला मोजून घ्यायचा आहे. तर इथे पाच भरलेला आहे, तर आपल्याला अर्धा इंच शोल्डर जोडण्यासाठी लागतो. तर साडेपाचचा आपला पुढचा गळा जो आहे तो झालेला आहे. तर साडेपाचवर एक मार्क करायचा आहे आणि हा अडीचचा जो आहे तो घ्यायचा आहे. त्यानंतर हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे हा बॉक्स केलेला आहे. याला आपल्याला असा गोल राऊंडमध्ये थोडासा आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे हा गोल राऊंडमध्ये आकार दिलेला आहे. तसाच आपल्याला मोंड्याचा आकारही देऊन घ्यायचा आहे. पावणे सहाचा मध्य करायचा आहे आपल्याला, म्हणजे तीनला एक रेषा कमी. नंतर हा पॉईंट साडे नऊवर आहे, तर हा आपल्याला व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे आणि इथे मिळून घ्यायचा आहे. हे पहा इथे आपण थोडंसं पाव इंच आतमध्ये घेतलेला आहे, जेणेकरून आपला इथं फुग्गा पडू नये त्यासाठी. तर हे झालेलं आहे. आता आपल्याला साडे चौदावर एक मार्क इकडच्या साईडने करायचे आहे आणि सरळ लाईन मारून घ्यायची आहे. हे पहा सरळ लाईन मारलेली आहे. आता आपल्याला साडे अकराची जी पॉईंट आहे तिथे मारून घ्यायचा आहे आणि हा जो आहे तो मिळून घ्यायचा आहे आणि कमरेचा भाग जो आहे तो अर्धा इंच आतमध्ये अशा प्रकारे घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला क्रॉस पट्टी जी आहे ती काढायची आहे. क्रॉस पट्टी काढायची आहे आपल्याला फोर टक्सला तीन, कारण क्रॉस पट्टी आपल्याला छोटीच लागते फोर टक्सला, कारण पफ छान येतो त्याच्यासाठी. आणि इकडेही अडीचवर एक मार्क करायचा आहे, जसं की आपण बॅक साईडला अडीचची घेतलेली आहे तशीच सरळ लाईन करायची आहे. त्यानंतर आपल्याला टक्स घ्यायचा आहे.
हा पहा, आता इथून तुमचं हे शोल्डर जे आहे ती सव्वा तीनचा आहे, सव्वा तीनचा मध्य करायचा आहे, दीड आणि एक रेषा. तर आपला tucks पॉईंट कुठे येणार आहे, इथे येणार आहे. तर हे चारवर आलेलं आहे. तसाच आपल्याला उभा टक्स घ्यायचा आहे दोन, या साईडने अर्धा इंच, या साईडने अर्धा इंच, म्हणजे आपलं हे जे भाग एक इंच गेलेलं आहे तो आपल्याला इकडे ॲड करून घ्यायचा आहे. तर हे पहा, इथून आपल्याला एक इंच एक्स्ट्रा इथं घ्यायचं आहे. तसंच आपल्याला इथून घ्यायचं आहे वरती दोन इंच. इथला जो tucks आहे तो घ्यायचा आहे दीडचा आणि इथून अर्धा इंच इकडच्या साईडने घ्यायचा आहे आणि इथून सरळ असा साडेतीनचा घ्यायचा आहे. आणि हा आहे तो आपल्याला साडेसहाचा घ्यायचा आहे. नंतर हा तीनचा घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे तीनचा घेतलेला आहे, पाहू शकता. तर हे पॉइंट आहेत आपले, तर हे दीडचे पॉइंट झाले पाहिजेत. तर इथे पाहू शकतात इथे माझा दीडचा पॉइंट आलेला आहे. तसाच या साईडनेही साडेसहाचा पॉइंट इथे आलेला आहे आणि हा दीडचा झालेला आहे. तसंच हाही आपला दीडचा झालेला पाहिजे आणि हाही आपल्याला दीडचा झाला पाहिजे. तर हे पहा, अशा प्रकारे हे पॉइंट जे आहेत ते व्यवस्थित असे आले पाहिजे तुमचे. या पद्धतीने हे फोर टक्सचे पॉइंट झालेले आहेत. आता इथे आपण क्रॉस पट्टीचा आकार जो आहे तो देऊन घेऊ आणि हे पार्ट जे आहेत ती कट करून घ्यायचे आहेत. आता आपला इथे टिच करण्यासाठी इथे अर्धा इंच कपडा जात असतो, त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, हा जो मोंडा आहे आपला साडे अकराची जी घडी आहे तिथून अर्धा इंच पुढे घ्यायचे आहे, जसं की आपण या साईडने एक इंच घेतलेले आहे तसंच, आणि अशी क्रॉसमध्ये लाईन मारून घ्यायची आहे, कारण आपला मार्जिन आहे तसंच राहण्यासाठी. आणि क्रॉस पट्टी कट करताना आपल्याला इथूनच कट करायची आहे, फक्त हा वरचा जो भाग आहे तो आपल्याला इथे कट करायचा आहे. आता हे पूर्ण कट करून घेऊ. आता आपल्याला इथे डबल क्रॉस पट्टी कट करून घ्यायची आहे आणि इथे खाली कमराची पट्टी ही निघत आहे, तर हे आपण कट करून घेऊ. कमरपट्टी पण याच्यात ॲड होत आहे.
हे पहा, अशा प्रकारे आपल्या चार क्रॉस पट्ट्या निघालेल्या आहेत. हे साईडला देऊन ठेवून आता हे आपलं पुढचे पार्ट तयार झालेले आहेत. आता हे साईडला सगळं ठेवून द्यायचं आहे आणि आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यात बटन पट्टी आणि काजी पट्टी काढून घ्यायची आहे. एक काढायची आहे आपल्याला दीड इंचाची आणि एक काढायची आहे आपल्याला दोन इंचाची. तर हे झाल्या काजी बटन पट्टी, ही झाली आपली कमरपट्टी दीड इंचाची. आता आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर आपल्याला बाही जे आहे ते अशी फोल्ड करायची आहे. सिंगल होता, आता आपण हा डबल फोल्ड केलेला आहे. त्यानंतर आणखीन एकदा फोल्ड करायचा आहे आपल्याला. चार वेळेस फोल्ड झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, बाहीची लांबी मोजून घ्यायची आहे ब्लाऊजवरून. तर हे पहा, बाही जे आहे तयार बाही आहे आठ, आपल्याला एक इंच पुढच्या दुमडपट्टीसाठी लागणार आहे आणि इथे बाही जॉईंट करण्यासाठी अर्धा इंच, टोटल आपल्याला दीड इंच वाढून घ्यायचं आहे साध्या बाहीसाठी. प्रत्येक ब्लाऊजमध्ये कुठलाही माप असो, साडेनऊचं घेतलेलं आहे, या साईडनेही साडेनऊचं घ्यायचं आहे. आता आपल्याला हा जो भाग आहे घडी, आपल्याला छातीचा चौथा भाग किती आहे, साडेनऊ. साडेनऊ मध्ये आपल्याला अर्धा इंच मिळवायचा आहे. टोटल आपल्याला दहाची घडी घ्यायची आहे. तर आता इथे कमी पडत आहे, काय होत आहे आपल्याला इथे कमी पडत आहे, इतका कपडा आपला दीड इंच कमी पडत आहे. तर आता ही कट करताना काय करायचं आहे तुम्हाला, दहाचं मध्य करायचं आहे पाच आणि कॅफाईट घ्यायचे आहे तीन. कॅफाईट तीन घेतल्याच्या नंतर असं क्रॉसमध्ये हे पहा दहाचं पॉईंट झालेला आहे व्यवस्थित असा, हे पहा ओके. आता आपण तीन घेतलेला आहे, तसंच आपल्याला तीन इंच इकडच्या साईडने घ्यायचं आहे, एक एक इथं आलेला आहे. हा जो मध्य आहे आपला पाचचा मध्य आहे, हे पहा हा जो आहे आपला पाच आहे, हा पाचचा मध्य झालेला आहे. दहा घडी आहेत, आपला मध्य कुठं आलेला आहे पाचचा. आता मध्यापाशी काय करायचं आहे आपल्याला, याच्यातही आपल्याला पाच मध्ये पण मध्य करायचा आहे अडीच, इथूनही अडीच वर मार्क करायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे दीड आणि वरी दोन मार्जिनसाठी जे कपडा लागत असतो आपल्याला तो अशा प्रकारे. तर आपल्याला या साईडने अर्धा इंच घ्यायचा आहे, बाहेरच्या साईडने, या साईडने अर्धा इंच. तर आपल्याला व्यवस्थित असा आकार जो आहे बाहीचा तो देऊन घ्यायचा आहे इथून या पद्धतीने पाहू शकता. हे झालं आपलं बाहीचा मधला भाग जो आहे फिश आकार तोही आपल्याला या पॉइंटला द्यायचा आहे.
हे पहा, अशा प्रकारे हे आकार दिलेले आहेत. त्यानंतर आपल्याला दंड फिटिंग घ्यायची आहे बाहीची. हे पहा, दंड फिटिंग आहे सहा, सॉरी साडेसहा आहे, साडेसहा आहे. साडेसहावर एक मार्क करायचा आहे आणि तिथून आपल्याला दोन इंच मार्जिनसाठी म्हणजे आहे तसा राहिलेला आहे इथं बघ. पण हे कधी द्यायचं आहे, ज्यावेळेस तुमची ही पुढची एक इंचाची दुमडपट्टी होईल त्यावेळेस तुमची फिटिंग जी आहे ती घ्यायची आहे, कारण तुम्हाला ती पट्टी जी आहे ती व्यवस्थित निघण्यासाठी आणि नवीन असतात त्यांना अवघड होतं की एक इंचाची दुमडपट्टी जॉईंट करायला. आता हा आपण इथे मिळून घ्यायचा आहे. दोनचा जो मार्क आहे आपला इथला तो हे पहा अशा प्रकारे, आणि हा जो आहे तो आपण इथे मिळून घेणार आहे. म्हणजे आपल्याला जॉईंट किती द्यायचा आहे पाहू शकतात, फक्त आपल्याला जॉईंट एवढाच द्यायचा आहे. तर हे नंतर मी जॉईंट देणार आहे, पण आता हे कट करून घेणार आहे. ओपन बाही करायचे आहे आणि पुढचाही आपल्याला आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. हे पहा अशा प्रकारे. आता याला मी टीच करता वेळेस जोड देऊन हा जो भाग आहे तो कट करून घेणार आहे. तर याच्यामध्ये आपल्याला गळ्याच्या पट्ट्या ज्या आहेत ती एक एक इंचाच्या काढून घ्यायच्या आहेत. तर हे पहा अशा प्रकारे क्रॉसमध्ये घेणार आहे, कारण क्रॉसमध्ये जर पट्ट्या काढून घेतल्या तर तुमची पायपिंग जी आहे ती खूप छान मध्ये येते. तर मी अंदाजे घेत आहे, तुम्ही टेपने मोजून घ्यायचं आहे. एक इंचाची पट्टी जी आहे ती अशाच दोन पट्ट्या मी कट करून घेतलेल्या आहे, तुम्हाला लागतील तशा घ्यायच्या आहेत. हे पहा अशा प्रकारे मी ही एक एक इंचाच्या पट्ट्या ज्या आहेत ती काढून घेतलेल्या आहेत. तर या पद्धतीने आपण अडोतीस छातीच्या मापाचा फोर टक्स ब्लाऊज जे आहे ती डायरेक्ट कटिंग केलेला आहे कपड्यावर. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर नक्की कमेंटद्वारे सांगू शकता आणि व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा. ब्लाऊजबद्दल काही प्रश्न विचारायचे असतील तर कमेंटद्वारे विचारू शकतात. भेटूत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.